नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग आहे ना हा मी दुपारपासून सुरू करत आहे, कारण की सकाळपासून आहे ना काही शूट करायची इच्छा होत नव्हती, कारण की आहे ना काल रात्रीपासून आहे ना तब्येत नव्हती माझी बरोबर. माझं आहे ना पोट खूप दुखत होतं खालच्या साईडचं, आणि आता कंबर, पाय, त्याच्यानंतर पूर्ण जी माझी पाठ आहे ना ही खूप दुखत होती. तर त्याच्यामुळे आहे ना सकाळपासून मी आहे ना आरामच केला, कारण की झोप तर येत नव्हती म्हणून मग आराम केला. तर आज आहे ना आंघोळ करण्याची पण इच्छा होत नव्हती, पण कसं मला डोकं धुवायचं होतं, कारण की पर आईने मला ना परवाच्या दिवशी डोक्याला मस्तपैकी तेल लावून दिलं आणि मालिश करून दिली होती माझ्या डोक्याची. तर त्याच्यामुळे मग आईने म्हटलं बेटा तू आंघोळ करून घे, लागलं तर मग आराम कर. तर म्हणून मग मी आहे ना सकाळपासून आरामच करत होती आणि काही शूट केलं नाही सकाळपासून. तर आज आईने आहे ना माझ्यासाठी कुरवड्या तळल्या होत्या, कारण की मला आहे ना कुरवड्या खाण्याची खूप इच्छा होत होती. तर आईने इथे आहे ना पॉलिथिनमध्ये कुरवड्या तळून ठेवलेल्या आहेत. आणि दुसरीकडे आहे ना इडलीचं पण आईने पूर्ण जे काय म्हणतात त्याला डाळ आणि तांदूळ आहे ना हे भिजू घालून दिले, कारण की मला आहे ना डोसा खायचा आहे आणि माझ्यासोबत अथर्वला पण डोसा खायचा आहे, कारण की त्याला पण डोसा खूप आवडतो. तर म्हणून मग आईने सकाळीच आहे ना डाळ आणि तांदूळ भिजू घालून दिलेले आहेत. आता छानपैकी ते मुरलेले आहेत. तर आईला म्हणजे तसं जरा मी म्हटलं आईला की बा मी काढते, पण आई म्हणते राहू दे मीच काढून घेते, कारण की बा तुझी तब्येत बरोबर नाही म्हणते, तर तू काहीच नको करू. तर पाहते आता उभ्या उभ्या आहे, तर मी काढू शकते. तर एवढं आहे ना इडलीचं बॅटर आहे ना हे मी काढून घेते. इडली म्हणा डोसा म्हणा याचं बॅटर मी आहे ना हे काढून घेते आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवण करू. तर आज आईने जेवणामध्ये आहे ना मला वाटते आलू वांग्याची भाजी बनवली आणि पोळ्या आणि भात बनवलेला आहे. तर दादा तर गेलेला आहे कामवर. आता किती वाजले तुम्हाला दाखवून देते मी. आता वाजलेले आहेत एक आणि आमचा अथर्व इथं बसलेला आहे. काय झालं तुला? का बोर होत आहे का?
नाही.
नाही होत आहे? एकटाच आहे बिचारा, कारण की तिचा दादा आहे ना तो गेलेला आहे नागपूरला. तो जर असता तर मस्त दोघांनी मस्त केलं असते आहे ना. हा, पण आता एकटाच आहे तो. हम्म तर आता आमच्या अथर्वासाठी आम्ही संध्याकाळी डोसा बनवणार आहोत. तुला खायचा आहे ना डोसा? हा हा. तर जे डोस्याचं बॅटर आहे ना हे मी मिक्सरमधून बारीक करून घेते. आई तिकडे कपडे धुत आहे. आईला आज खूप उशीर झालेला आहे कामं करण्यासाठी, कारण की रोज मी आहे ना काही ना काही काम करू लागत असते, पण मी आहे ना सकाळपासून आराम करत होती, त्याच्यामुळे आईला आज खूप उशीर झालेला आहे. तर आई इकडे कपडे धुत आहे. आता जेवण राहिलं तर आता नंतर जेवण करू आम्ही. नाश्ता सकाळी आईने मला आहे ना पोहे बनवून दिले होते तसे, पोहे मी खाल्ले, त्यानंतर मग आराम केला. आईने आज सकाळपासून काहीच नाही खाल्लं. तर पटकन मी काढून घेते आणि मग आईचे कपडे धुवून झाल्यानंतर मग आम्ही जेवण करू.
तर फ्रेंड्स, बाहेर इतकी ऊन आहे की मी काय सांगू की बाहेर म्हणजे असे घराच्या बाहेर निघण्याची पण इच्छा होत नाही आहे. पण मी फक्त दोन मिनटासाठी आता बाहेर गेली होती. का गेली होती हे पण सांगते. ॲक्च्युली मी यांना मगाशी यांना कॉल केला होता की बा म्हणजे माझं आहे की ना दोन दिवसापासून तर पोट दुखतच आहे, पण इतकं नव्हतं दुखलं. पण आज सकाळी साडेचार वाजतापासून इतकं पोट दुखत होतं, म्हणजे एक दीड तासापर्यंत दुखत होतं. तर मगाशीच असंच मी यांना सांगितलं बा माझं पोट आहे ना खालच्या साईडचं खूप दुखत होतं, कंबर पण खूप दुखत होती. तर म्हणून मग हे माझ्या भेटीला आले होते आणि यांना असं वाटलं जर हॉस्पिटलमध्ये जर जाण्याचं काम पडलं तर मग आपण हॉस्पिटलमध्ये हिला घेऊन जाऊ. पण कशाला एक दीड तासापर्यंत तो पोटाचा त्रास राहिला तसा आणि त्याच्यानंतर मग सर्व नॉर्मल झालं. तर म्हणून मग हे थोडा वेळ बसले आणि त्याच्यानंतर मग आत्ताच निघून गेले. तर मी बाहेर उभी होती आणि इतकी गरमी होत आहे मला की काय सांगू, म्हणजे कूलरचा पण काही फरक पडत नाही आहे. तर म्हणून मग यांनी सांगितलं बा तू लवकर आता आतमध्ये जा. आणि तसं पण माझं आहे ना पार्सल आलेलं होतं घरी. ॲक्च्युली मी आहे ना आईच्या इथला ॲड्रेस आहे ना हा टाकलेला नव्हता, माझ्या मग सासरचा ॲड्रेस टाकलेला होता. तर माझं जे पार्सल आहे ना हे तिथं आलं होतं. आणि ते पार्सल म्हणजे हे मामाअर्थचं सनस्क्रीन. ॲक्च्युली आता कसा उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये जी आपली स्किन आहे ना हे खूप टॅन होते जर आपण उन्हामध्ये गेलो तर. त्याच्यासाठी मी आहे ना हे सनस्क्रीन मागवलेली आहे, कारण की मला आहे ना आता उन्हामध्ये केव्हा पण जायचं काम पडू शकते, म्हणजे हॉस्पिटलमध्ये. तसं तर त्या दिवशी आम्ही संध्याकाळी गेलो होतो, पण तिथे त्या नर्सने सांगितलं बा आता संध्याकाळी येत नको जात जाऊ, कारण की सरांनी सांगितलं की बा सर आता संध्याकाळी फक्त सहा वाजेपर्यंत थांबत जातील, तर तुम्ही आहे ना सकाळी येत जा. तर त्याच्यासाठी मी आहे ना ही मामाअर्थची सनस्क्रीन मागवलेली आहे आणि ही सनस्क्रीन बनलेली आहे विटॅमिन सी आणि हळदपासनं. आणि तसं पण आहे ना हळद आपल्या चेहऱ्यासाठी खूप चांगली असते आणि तसं पण आता उन्हामध्ये गेलो ना तर आपल्या स्किनला आहे ना हे खूप प्रोटेक्ट करते आणि आपल्या चेहऱ्यावर आहे ना एक वेगळाच ग्लो आणते. जर तुम्हाला हे सनस्क्रीन घ्यायची असेल तर याची लिंक आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार, त्या लिंकवरून तुम्ही हे सनस्क्रीन घेऊ शकता. आणि जर तुम्ही माझा कुपन कोड यूज केला तर एक्स्ट्रा तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट ऑफ मिळेल आणि माझा कुपन कोड आहे Dipali two zero two four. तसं पण आता आहे ना मामाअर्थचे सर्व प्रोडक्ट आहेत ना हे नॅचरल इंग्रेडियंट्सपासून बनलेले असतात आणि केमिकल फ्री असतात आणि हे आहे ना यूज करायला पण खूप छान आहेत. पण आहे ना मामाअर्थ हे एक इंडियन ब्रँड आहे, प्लास्टिक पॉझिटिव्ह ब्रँड आहे, म्हणजे जेवढं प्लास्टिक हे यूज करतात ना त्याच्यापेक्षा जास्त प्लास्टिक हे रिसायकल करतात. आणि तसं पण आता आहे ना मामाअर्थचे सर्व प्रोडक्ट आहेत ना तुम्हाला मामाअर्थच्या ॲपवर, वेबसाईटवर, Purpleवर, Amazonवर, Nykaवर आणि Flipkartवर आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या जवळच्या स्टोअरवर पण मिळून जातील. आणि मामाअर्थचे कोणते पण प्रोडक्ट जर तुम्ही त्यांच्या ॲपवरून आणि त्यांच्या वेबसाईटवरून जर परचेस कराल ना तर तेव्हा ते काय करतात, तुमची ऑर्डर आहे ना त्यांनी लावलेल्या एका झाडाची लिंक करतात, तर त्या झाडाचा फोटो आणि त्या झाडाची लोकेशन आहे ना हे तुम्हाला सेंड करतात. किती चांगली गोष्ट आहे ना किंवा तुमच्या नावाने एक झाड लावलं जात आहे. मामाअर्थ हे दोन हजार पंचवीसपर्यंत या उपक्रमाचा एक भाग म्हणून वन मिलियन ट्री प्लांट करणार आहेत. फ्रेंड्स, जर तुम्हाला हे प्रोडक्ट घ्यायचे असतील तर याची लिंक मी यांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार, त्या लिंकवरून तुम्ही हे प्रोडक्ट घेऊ शकता.
तर आता डोसेचं जे बॅटर आहे ना हे काढून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आहे ना मीठ टाकायचं आहे की नाही टाकायचं हे आता आई बघणार, कारण की आईने सांगितलं फक्त काढून ठेवतो. तर मी आहे ना हे कसं काढून ठेवलेलं आहे. कुठलंही नाही, मीठ नाही टाकलं मी त्याच्यामध्ये.
यात मीठ टाकलं काय? नाही, मीठ टाकायला लागते थोडंसं.
मग मी म्हणून तर म्हटलं मी फक्त काढून ठेवलं. तुला आता त्याच्यामध्ये काय काय टाकायचं आहे तो टाक.
थोडंसं मीठ टाकलं.
हां बघ,
हम्म. एवढंसंच मीठ टाकत असतात म्हणजे खराब होत नाही ते.
असं आहे का?
हम्म.
बरं ठीक.
कधी भरी मीठ टाकून असं काढून ठेवा.
हां अच्छा बरं ठीक आहे. आता असंच राहू द्यायचं आहे ना?
हम्म. असं राहू.
आई जेवण करून घ्या आधी, मी नंतर करणार मग.
आणि.
चला. तर हे बघा आता रात्रीचे आहे ना साडे अकरा पावणे बारा होत आहे आणि हे बॅडमिंटनच खेळत आहेत. कारण झोपा नाही लागत का? <laughs> हा माग मामा तिकडे कशाला पाठवून राहिला तू मागे ये ना. हा झोपा नाही लागत का तुमच्या दोघांले? मामभाषे, अरे मामभाषे रात्र होऊन राहिली तरी बॅडमिंटनच खेळत आहे बघ. हारत आहे ना अथर्व तू मामा ना? काय राज अथर्व मामा हारत आहेत? बघशील हळू. किती वेळ आहे आणखीन? दहा मिनिटं. पावणे बारा झाले. बघा यांचा खेळ आहे ना संपतच नाही आहे. हळू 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 खाली बघशील. बघा यांचा आहे ना खेळच नाही संपत आहे आणखी. कसंच करा, रात्री पावणे बारा वाजून राहिले रात्रीचे आणि यांचं बघा काय सुरू आहे. चला बा तुम्ही खेळा, आम्ही चाललो घरामध्ये झोपायला. आता काय फिरत नाही मी, कंटाळा येते फिरण्याचा आता. आता काल जे मी बॅटर काढलं होतं ना डोसेचं, तर ते छानपैकी फुगलेलं आहे. आणि आज आईने लवकर स्वयंपाक बनवून घेतला, कारण की आज दादा लवकर गेलेला आहे कामवर. तर आज आईने जेवणामध्ये बनवलेली आहे टमाटरची चटणी, वरण, भात आणि पोळी. तर दादाचा टिफिन दिलेला आहे. तर दादा आता गेलेला आहे कामवर. तर आता घरी फक्त आम्ही तिघंच जण आहोत. बाबा येतील, पण बाबा आहे ना उशिरा येणार आहेत जेवण करायला. आणि बाबा कसे डोसे खात नाहीत, बाबाला आवडत नाही. तर फक्त आई, मी आणि अथर्वच आहे. तर आईने आहे ना अथर्वसाठी आलूची चटणी पण बनवून घेतली. तर त्यांनी आहे ना त्याला भूक लागली होती, तर आईने आहे ना त्याला मगाशी दोन तीन डोसे बनवून दिले छोटेवाले आणि आलूची चटणी बनवलेली होती. तर त्यांनी गरम गरम डोसे आणि आलूची चटणी खाल्लेली आहे. तर आता फक्त मी राहिली खायची. तर आता पाहते जर त्याला खायचे असले तर त्याला पण देणार आणि मी आणि आई पण डोसे खाणार.
कसे झाले?
हम्म, खूप छान.
झाले?
हम्म.
आलूची चटणी आवडली?
हम्म.
पण मी नाही बनवली, आजीने बनवली. <laughs> हा हा ना आई, छान झाली म्हणते आलू चटणी.
नाही का? ते चांगले बनवले.
हो काय?
हम्म, छान झाली. आणि डोसा?
ते तर अजून छान आहे.
मामानं पण खाल्ले ना रे?
काय?
मामाने खाल्ले ना?
हा मग मामाने खाल्ले.
हम्म.
तू मग अशी बनवले होते ना?
हो, एक बनवला होता मी.
हा, मामाने एकच खाल्ला आणि अथर्वने खाल्ले दोन.
एक दोन खाल्ले ना, मग नाही म्हणे, म्हणून मी काही केले नाही.
हा हा नाही, म्हणून तर म्हटलं की थांबून जा, कारण की एवढं लवकर मग कधी खाणारी नव्हते.
याचं नाही, मी म्हटलं तो खाईन एक दोन, मग तो खात नाही म्हणे, म्हणून काही केले नाही.
हा नाही नाही हा नाही तर का. चल खा मग, आणखीन बनवते मी. तर चला तर मग फ्रेंड्स, अथर्वला डोसे आवडलेले आहेत आणि त्याला कसं कडक डोसा पाहिजे होता, पण आईने मगाशी बनवले होते ना, हे नरम झाले होते. तर त्यांनी सांगितलं मावशी मला कडक कडक पाहिजे, म्हणून मग आता त्याला मी ना कडक डोसा बनवून देत आहे आणि तिकडे तो आता खात आहे. तर गरमी इतकी होते, त्यांनी कूलर लावला आखरी. तर चला आता त्याच्यासाठी इथे मी आहे ना डोसे बनवून घेते आणि त्याच्यानंतर मग आईचे कपडे धुवून झाल्यानंतर मग आईसाठी पण मी डोसे बनवणार आणि तेव्हा मग आम्ही दोघी पण जणी खाऊ. तर चला आता इथे डोसे बनवणं सुरू आहे. अथर्वचं खाऊन झाल्यानंतर मग आम्ही बनवू. तर चला आता मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडली जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.